नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले की 10 दिवस आपण बाप्पासाठी वेगवेगळ्या नैवेद्याच्या थाळ्या बनवत असतो. प्रत्येक थाळीत काय बनवायचं हा सुद्धा एक मोठा प्रश्न असतो. तर आजपासून आपण गणपती बाप्पासाठी 10 दिवसाच्या 10 प्रकारच्या नैवेद्याच्या थाळ्यांची सिरीज इथे चालू केलेली आहे. आज आपण पहिली थाळी दाखवते, ज्या पहिल्या दिवशी बाप्पा आपल्या घरी विराजमान होतात तेव्हा खूप घाई गडबड असते, बाप्पाला बसवायचा असतो, आरती वगैरे असते. अशा वेळेस तुम्ही झटपट ही महाप्रसादाची थाळी बनवू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रसादाची थाळी बनवते. गोडानेच सुरुवात करायची, म्हणजे सगळंच गोड होतं. शेवयांची खीर आपण सगळ्यात पहिली इथे बनवून घेतोय. शेवई घेतलेली, अर्धी वाटी मी इथे मलई घेतलेली, तूप लागणार आहे, विलायची पावडर लागणार आहे, साखर घेतलेली आणि ड्रायफ्रूट आपल्याला इथे लागणार आहे. हे सगळं साहित्य आपल्याला खीर बनवण्यासाठी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दूध लागणार. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. घेतलेलं ड्रायफ्रूट आपल्याला तुपामध्ये चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. नंतर ना शेवई घालायची आहे आणि शेवईसुद्धा तुपामध्येच आपल्याला चांगली भाजून घ्यायची. भाजल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये जी आपण मलई घेतलेली आहे ती मलई आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता मी इथे मलई का घालते तर जास्त वेळ आपल्याला दूध आटवायला लागू नये म्हणून इथे मलई घालून घ्यायची. जर तुमच्याकडे मलई नसेल तर मग तुम्ही दूध जरासं चांगलं आटवून घ्या. नंतर ना आपण यामध्ये दूध घालणार आहे. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही इथे दूध घालू शकताय. तर इथे दूध घातल्याच्या नंतर ना खिरीला आपल्याला उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला साखर, विलायची पावडर घालून घ्यायची. अगोदर साखर घालू नका. कधी कधी काय होतं, अगोदर साखर घातली, दूध आणि साखर एकत्र गार असताना मिक्स केली तर दूध फुटण्याची शक्यता असते. म्हणून दुधाला खिरीला उकळी आली की मग आपल्याला साखर घालून 10-15 मिनटं खीर बारीक गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची. तर खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे भात जिरा राईस बनवते, पण आपल्याला भात उकडून साईडला ठेवायचा आहे, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत उकडलेला भात गार होतो. एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. कढईमध्ये पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घाला, 1 चमचा मीठ घाला, अर्ध लिंबू पिळून घाला. खडे मसाले मात्र आवर्जून यामध्ये घाला आणि त्यानंतरनं पाण्याला एक चांगली खळखळून उकळी येऊन द्या. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये जो तुम्ही तांदूळ धुवून घेतलेला आहे तो तांदूळ या पाण्यामध्ये घाला, व्यवस्थित हलवून घ्या. आता तुम्ही इथे पाण्यामध्ये पुदिनासुद्धा घालू शकता, जर तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनासुद्धा यामध्ये तुम्ही थोडासा घालू शकता. व्यवस्थित आपल्याला भात हलवून घ्यायचा आहे. परत एकदा भातावरती झाकण ठेवून, झाकण आपल्याला असं अर्धवट ठेवायचं म्हणजे भात उतू येणार नाही आहे. आतनं मधनं आपल्याला भात चेक करायचा आहे. इथे आपल्याला आपण जिरा राईससाठी तांदूळ शिजवून घेतोय, त्यामुळे तांदूळ पूर्ण 100% शिजवायचा नाही, तर तांदूळ आपल्याला फक्त 70 ते 80% एवढाच तांदूळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. 70-80% आपल्याला जरासा हलकासा जरासा कडक आणि जरासा मऊ असा भात शिजल्यासारखा वाटला तर मग आपल्याला हे वेळून घ्यायचे. याच्यापेक्षा जास्त शिजून घेऊ नका, नाहीतर भाताचा तुकडा पडेल आणि जिरा राईस मोकळा सुटसुटीत होणार नाही. आता एक चाळणी ठेवलेली पातेल्यावरती आपल्याला भात वेळून घेऊन साईडला झाकून ठेवून द्यायचा. तर हा झाला आपला जिरा राईससाठी उकडून घेतलेला भात. आता इथे आपण छोलेची भाजी बनवणार आहे. त्यासाठी छोले मी रात्रीच भिजत घातले होते. स्वच्छ धुवून थोडासा सोडा घालायचा आहे, म्हणजे छोले चांगले शिजले जातात. ते खडं मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, हळद आणि हिंग घातले. थोडंसं लाल तिखट घातल्यामुळे काय होतं, छोल्यांचा जो अळणीपणा असतो तो शिजवताना थोडासा त्यातला कमी होतो आणि चव चांगली लागते. छोले शिजायला ठेवलेले तोपर्यंत आपण इथे तडका देऊन घेणार आहे. आता इथे आपण बाप्पासाठी नैवेद्याची थाळी बनवतोय, त्यामुळे कांदा लसणाचा वापर इथे केलेला नाही. तर 4-5 टोमॅटो घेतलेले, 15-20 काजू घेतलेले, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि मिक्सरला हे मी कच्चंच फिरवून घेतलेलं आहे. ते मी तुम्हाला इथे फिरवताना दाखवलेलं नाही, पण आपण ग्रेव्ही कशी केली ते मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. 2-3 पळ्या चांगल्या तेल घालायचं आहे, लाल तिखट घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग केलेली ग्रेव्ही घालायची आहे, म्हणजे छोलेला तरी चांगली येते. केलेली ग्रेव्ही घालायची आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून त्यामध्ये ज्या मसाल्यांमध्ये कांदा लसणाचा वापर नाही असे मसाले तुम्ही यामध्ये वापरू शकता, जे तुमच्याकडे आहे ते. मीठ घालून आपल्याला हलवून घ्यायचं आणि ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत इथे आपल्याला शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेले, कलरसुद्धा ग्रेव्हीला खूप छान आलेला आहे. छोले आपले जे शिजलेले ते छोले यामध्ये घालून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता छोल्याची ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार मात्र तुम्ही पाण्याचं प्रमाण जे ते कमी जास्त करू शकता. आता एक उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान छोल्यांना कलर आलेला आहे, मस्त असा तरी आलेली आहे. तर इथे झाली आपली ही छोल्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता छोल्यांच्या भाजीला मी इथे तडका वगैरे काही द्यायची गरज नाही, कारण ऑलरेडीच तिला कलर आलेला आहे. आता बटाट्याच्या भाजीला तर नैवेद्याच्या थाळीत फार मान असतो. बटाट्याची भाजी, भजी ह्या गोष्टींना. बटाटे उकडून घेतलेले, उकडून घेऊन सुरीने असे बारीक काप केलेले, म्हणजे भाजी चिकट होत नाही. आलं, हिरव्या मिरच्या आणि जिरीचा ठेचा मी इथे बनवून घेतलेला आहे. 2 पळ्या तेल घालून जिरी मोहरी घालायची, कढीपत्ता ठेचा घालायचा आहे, परतून घ्यायचा आहे. हळद, हिंग घालायचं आहे, धने पावडर घालायची आहे, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं कोथिंबीर घालून चांगलं परतून घ्यायचा हा मसाला आणि नंतरनं आपल्याला बटाटे जे आपण सुरीने कट करून घेतलेले ते यामध्ये घालायचे. आता सुरीने चिरण्यासाठी बटाटे जास्त असं मऊसूत उकलेपर्यंत शिजवायचं नाही, तर थोडेसे असे कडकसर शिजून घ्यायचं आणि शिजल्याच्या नंतरनं पूर्ण गार झाल्याच्या नंतरनं अशा याच्या काप होतात. मीठ घालून भाजी व्यवस्थित हलवून 5 मिनिटभर आपल्याला भाजीला चांगली वाफ देऊन घ्यायची. बघू शकताय चिकट अजिबात झालेली नाही आहे, पण छान अशी आपली बटाट्याची भाजी इथे पिवळी बनवून तयार झालेली आहे, ज्यात आपण कांदा आणि लसणाचा वापर अजिबात केलेला नाही. आता वरण आपण इथे बनवून घेणार आहे. तर वरणाची डाळ मी हळद, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल घालून वाटीभर डाळ मी इथे शिजवून घेतलेली आहे. व्यवस्थित डाळीचा गरगट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना डाळीला तडका देणार आहे. पळीभर तेल घालून जिरी मोहरी, थोड्याशा हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं कोथिंबीर घालायची आहे आणि तडका व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आहे. हलवल्याच्या नंतरनं आपल्याला यामध्ये डाळ घालायची आहे, जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला किती घट्ट बनवायची आहे, वरण किती घट्ट बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे परत एकदा मीठ घालून घ्या आणि नंतरनं याला एक चांगली उकळी काढून घ्या. उकळी आली की 5-1 मिनिट वरण तसंच बारीक गॅसवरती उकळतं ठेवायचं, म्हणजे छान चवीला लागतं. तर इथे झालं आपलं हे वरण बनवून तयार झालेलं आहे. वरणाला इथे चांगली उकळी आलेली आहे. तर इथे झालं आपलं वरण बनवून तयार झालेलं आहे. आता वरण आपण साईडला ठेवून घेऊ आणि भज्यांची तयारी इथे करून घेऊ. तर इथे मी पीठ घेतलेले आहे बेसन पीठ. बेसन पिठामध्ये आपण काहीच घालणार नाही.
कारण साधी भजी बनवते, पण कोथिंबीर मात्र तुम्ही इथे भरपूर घालू शकता. ओवा घाला, हळद, हिंग घाला आणि त्यानंतर जो आपण ठेचा बनवून घेतला होता मिरचीचा, तो ठेचा घाला आणि ओवा यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. चिमूटभर यामध्ये तुम्ही सोडा घाला, म्हणजे भजी चांगली खुसखुशीत होतात. चवीप्रमाणे मीठ घाला आणि पाणी घालून भज्यांचं पीठ आपल्या इथे खलून घ्या. आता हे भाज्यांचं पीठ खलवताना जास्त घट्ट पण खलू नका, जास्त पातळसुद्धा खलू नका. आपण यामध्ये दुसरं कोणतंच भाज्या वगैरे काही घातलेल्या नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण पीठ इथे खलून घेतलेलं आहे. पीठ साईडला ठेवून घेऊ आणि पुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ अंदाजानुसार घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटीभर मी रवा घातलेला आहे, थोडीशी साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून घट्टसर असं पीठ इथे मळून घ्यायचं. आता पुऱ्यांसाठी जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा हे पीठ पातळ अजिबात मळायचं नाही, तर घट्टसर असं हे पीठ मळून घ्या आणि 15-20 मिनटं भिजायला ठेवा, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजलं जातं. पुऱ्यांसाठी जर तुम्ही पातळ पीठ मळलं तर पुरी तेलकट खूप होते आणि पुरी नरम पडते. त्यामुळे काय करायचं आहे, पुरीसाठी कधीही मळताना घट्टसर असं पीठ मळायचं, म्हणजे पुरी चांगली फुगते आणि तेलकट अजिबात होत नाही. तर इथे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे, साईडला ठेवून देऊ. तर आपला भात जो आपण उकडून घेतला होता बघू शकता गार झालेला आहे आणि छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता फक्त ह्या भाताला आपल्याला जिरीचा तडका द्यायचा आहे, बाकीचं काहीच द्यायचं नाही. 2 पळ्या तेल घालून भरपूर जिरे आणि हिंग यामध्ये घालायचं आहे आणि हा उकडून घेतलेला भात आपल्याला यामध्ये घालून चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला भात खालीवर करून इथे मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं थोडंसं. आता इथे जर तुम्हाला असं वाटलं की आपला भात थोडासा कडक आहे, असा मऊसूद झालेला नाही, तर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि 5-6 मिनटं झाकून ठेवायचा. 5-6 मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता छान वाफ भेटलेली आहे भाताला, मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता जिरा राईस आपण इथे बनवलेला आहे, बघू शकताय कुठेच तो पिवळा दिसत नाहीये, एकदम पांढरा शुभ्र दिसतोय. इथे कोथिंबीर मात्र भरपूर घालायची, पण सगळ्यात शेवटी घालायची. 2 मिनटं वाफ द्यायची आणि भात आपला इथे जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. आता आपण भजी तळून घेणार आहे.
तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपण साधीच पिठाची भजी बनवतोय, त्यामुळे भजी एकदम छोटी सोडायची आहे, कारण त्यामध्ये आपण एकदम थोडासा सोडा घातलेला आहे, त्यामुळे भजी अशी पटकन फुगतात. जेवढी तेलात बसतील तेवढीच घाला, म्हणजे भजी चांगली फुगेल आणि त्याला जरासा असा कुरकुरीतपणा येईल. मंद गॅसवरती चांगली 5 मिनिटभर तळून द्यायची. नंतर गॅस मोठा करा आणि मोठ्या गॅसवरती पण 2-3 मिनटं ती अशी हलवत हलवत तळा, म्हणजे ही भजी तेलकट अजिबात होत नाही आहे. छान कलर आलेला आहे सोनेरी. अशा पद्धतीने ही भजीसुद्धा आपण इथे नैवेद्यासाठी तळून घेतलेली आहे. नैवेद्याच्या थाळीमध्ये शक्यतो पिठाची गोल भजी अशीच केली जातात. भजी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर पुऱ्या आपण इथे बनवून घेणार आहे. छोट्या छोट्या गोळ्या इथे बनवून पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, ज्या आपण नेहमीच लाटतो, त्यामुळे लाटताना मी आजची दाखवलेलं नाही आहे. व्हिडिओ उगीचच मोठा होतो. छोट्या छोट्या जरासा जाडसर अशा पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आणि गरम तेलात तळायच्या. पुऱ्या तळताना मात्र तेल चांगलं गरम पाहिजे. जर गरम तेल नसेल तर पुरी फुगणार नाही, चपटी होते आणि पुरी तेलकट होते. त्यामुळे पुऱ्या तळताना कधीही तेल चांगलं असं वाफ निघेपर्यंत तळून घ्यायचं. आता सगळे आपले पदार्थ जे आपल्याला बनवायचं होतं ते आपण इथे बनवून घेतलेले आहे. भात ठेवलेला आहे, डाळ ठेवलेली आहे, छोले मस्त गरमागरम आहे, चवदार अशी घट्टसर आपण खीर इथे बनवून घेतलेली आहे, भजी बनवलेली आहे, गरमागरम पुऱ्या आणि तोंडी लावायला पापड, बटाट्याची भाजी असं आपण इथे बनवून घेतलेलं आहे. पहिल्या दिवशी खूप घाई गडबड असते, अशा वेळेस आपल्याला पटकनी देवासाठी नैवेद्य तो बनवायचाच असतो. तर या पद्धतीने तुम्ही पहिल्या दिवशी बनवू शकता. गोडाचे पदार्थ तुम्ही काहीही बनवू शकता, भाज्या यामध्ये तुम्ही काहीही तुमच्या अंदाजानुसार बनवू शकता. तर आज आपण 10 दिवसाच्या 10 थाळ्यांमध्ये आजची पहिली थाळी आपण इथे बघितलेली आहे. उद्या परवा आपण अशा दुसऱ्या तिसऱ्या थाळ्या बघतच जाणार आहे. तुम्हाला जर ही थाळीची सिरीज आवडली असेल आणि तुम्हाला ती पाहायची असेल कमेंट करा. आजची पहिली थाळी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.